नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जो महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम आहे ह्या अधिनियमावर दररोज सराव प्रश्न घेत असतो. परीक्षेमध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याचा अभ्यास आपण करून घेत असतो. तुम्ही मोठ्या संख्येने येत असता, प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत असता. जर तुम्हाला हे लेक्चर महत्त्वाचं वाटत असेल तर नक्की लाईक करा. हे लेक्चर सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी. आपल्याकडे इन्फिनिटी अकॅडमीमध्ये महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 याची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे आणि याची फी केवळ आणि केवळ 199 रुपये. 2025मध्ये किंवा 2026मध्ये ज्या वेगवेगळ्या सरळ सेवेच्या महानगरपालिकेच्या परीक्षा होतील ह्या परीक्षांमध्ये जो कायदा विचारला जाऊ शकतो त्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी हा कायदा महत्त्वाचा आहे. तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर मी तुमच्यासाठी संपर्क क्रमांक सांगतो, 9226018181 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि दुसरा नंबर आहे 8530121002 या नंबरवर तुम्ही संपर्क करून जास्तीची माहिती मिळवू शकता, हा कोर्स खरेदी करू शकता. मित्रांनो, चला आपला आजचा पहिला प्रश्न पाहू. सुजाता मॅडम नमस्कार. चला जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हा. महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेत विचारले जाण्याची शक्यता आहे, त्याचंच आपण डिस्कशन तुमच्यासमोर मित्रांनो घेऊन येत असतो. चला पहिला प्रश्न पहा. पहिला प्रश्न, मनपा सदस्य, मनपाच्या म्हणजे महानगरपालिकेचे जे सदस्य आहेत म्हणजे नगरसेवक, सेवक महानगरपालिकेच्या परवानगीशिवाय किती मनपा सभांना सलग किती महिने गैरहजर असल्यास अपात्र ठरू शकतात? म्हणजे किती मनपा सभांना सलग किती महिने गैरहजर आहेत तर ते अपात्र ठरू शकतात. 6 महिने, 3 महिने, 1 महिने आणि 2 महिने. बोला, चला उत्तर द्या. जर नगरसेवकाचं पद कसं रिक्त अपात्र ठरवलं जाऊ शकतं त्याला, तर काय म्हणलेलं आहे ते? किती महिने? 6 महिने, 3 महिने, 1 महिना की 2 महिने? सुजाता मॅडमने उत्तर सांगितलंय 3 महिने.
म्हणजे परवानगीशिवाय, परवानगीशिवाय 3 महिने, अगदी बरोबर उत्तर आहे सुजाता मॅडम, 3 महिने जर तो सलग गैरहजर राहिला महानगरपालिकेच्या सभांना तर त्या सन्माननीय सदस्याचं, नगरसेवकाचं सदस्यपद रद्द केलं जाऊ शकतो. आणि परवानगी घेऊन जर सलग 6 महिने राहिला असेल तर 6 महिन्यानंतर, म्हणजे तुम्ही 6 महिन्यापर्यंत परवानगी घेऊन गैरहजर राहू शकता, पण त्याच्यापेक्षा जास्त काळ जर तुम्ही गैरहजर राहत असाल महानगरपालिकेच्या सभेंना, बैठकींना, तर ते होईल. परंतु परवानगीशिवाय सलग 3 महिने, हा शब्द फार महत्त्वाचा आहे, सलग 3 महिने, बरोबर. हा प्रश्न 100% विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, मनपा सदस्य कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ ठरल्यास, म्हणजे जो नगरसेवक आहे त्याची जी कर्तव्य आहेत आणि ती कर्तव्य पार पाडण्यास तो असदस्य ठरल्यास कोणत्या बहुमताने ठराव मंजूर करून त्याला पदावरून दूर केलं जातं? आता हा ठराव कोण संमत करेल? महानगरपालिका. महानगरपालिकेची जी आमसभा असते, ह्या आमसभेमध्ये असा ठराव आणला जाईल, कारण की तो जो सदस्य आहे तो आपली कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ आहे, तर त्याला पदावरून दूर करायचा असेल, बरोबर. तो बैठकीला येतोय, तो गैरहजर राहिलेला नाही, बरोबर, तो बैठकीला येतोय पण त्याची कर्तव्य पार पाडण्यास तो असमर्थ ठरतोय, तर कोणत्या बहुमताने, साध्या बहुमताने, 2/3 बहुमताने, 3/4 बहुमताने की यापैकी नाही, त्याला आपल्या पदावरून दूर केलं जाऊ शकतं. बोला, चला जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होण्याचा प्रयत्न करा. आपण 12-13 प्रश्न पाहणार आहोत, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण जे आपण पाहतोय त्यावर 100% परीक्षेत प्रश्न विचारले जातील. ज्यावेळेस परीक्षा होईल त्यावेळेस तुम्हीच सांगाल की सर तुम्ही जे एक्सपेक्टेड प्रश्न घेतलेले होते ते रिफ्लेक्ट परीक्षेत झालेले आहेत. सुजाता मॅडमने उत्तर सांगितलेले आहे 3/4, अगदी बरोबर आहे. 3/4 बहुमताने महानगरपालिकेच्या सभेमध्ये तसा ठराव आणावा लागेल आणि 3/4 बहुमताने तो जर संमत झाला तर त्या संबंधित सदस्याला पदावरून काय केलं जाऊ शकतं, दूर केलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न, एखादी व्यक्ती महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकापेक्षा जास्त जागी निवडून आल्यास, आता बघा एक व्यक्ती आहे तर 2 प्रभागात उभा राहिलेला आहे, एकापेक्षा जास्त जागेसाठी तो उभा राहिलेला आहे, कोणत्या जागेवरून तो प्रतिनिधित्व करण्यास इच्छुक आहे हे त्याने निकालापासून 3 दिवसाच्या आत कोणाला कळवावे लागते. आता तो 2 जागेंवर उभा आहे, बरोबर, आणि दोन्ही जागेवर तो विजयी झाला, विजयी झाला. आता तो दोन्ही ठिकाणी तर नगरसेवक म्हणून काम करू शकत नाही, त्याला एकाच जागेवरून काम करावं लागेल, बरोबर. तर त्याला 3 दिवसाच्या आत कळवावं लागतं की मी ही एक जागा रिक्त करतोय. असं इथं लिहू, एक जागा रिक्त करत आहे, बरोबर आहे. कारण की एक व्यक्ती दोन ठिकाणी नगरसेवक असू शकत नाही ना एकाच महानगरपालिकेत. तर ते 3 दिवसात आत त्याला कळवावं लागतं. ते कुणाला कळवावं लागतं? आयुक्ताला कळवायचंय, महापौराला कळवायचंय, राज्य निवडणूक आयोगाला कळवायचंय की यापैकी नाही? बोला. आता मी ह्याच्यावर बोलणार आहे बरं का, जरा व्यवस्थित विचार करून उत्तर द्या. सुजाता मॅडम यांनी उत्तर दिलेलं आहे, सुजाता मॅडम यांनी उत्तर दिलेलं आहे राज्य निवडणूक आयोग. बाकीचे बोला. सूरजने उत्तर दिलं, सॉरी सूरजने उत्तर दिलंय 3, राज्य निवडणूक आयोग, बरोबर आहे. राज्य निवडणूक आयोगाला कळवावं लागतं कारण की ही निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली आहे. आता पहा, इथं हा व्यक्ती, एक व्यक्ती दोन ठिकाणी नगरसेवक म्हणून आलेला आहे, तर त्यांनी एका जागेचा काय दिला, जागेचा राजीनामा, बरोबर. म्हणजे ती जागा काय झाली, रिक्त झाली. आता ह्या रिक्त झालेल्या जागेवर काय होईल? तुम्ही म्हणाल की सर ह्या रिक्त जागेवर काय होईल, पोटनिवडणूक होईल. तर मित्रांनो हे लक्षात घ्या, महानगरपालिकेच्या बाबतीत जर एक व्यक्ती दोन ठिकाणी, आता मी परत रिपीट करतोय, एक व्यक्ती दोन ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहे, बरोबर, तर त्याची एका ठिकाणी त्यांनी राजीनामा दिला तर तिथं कोण नगरसेवक होईल का, तिथं परत पोटनिवडणूक होईल का? तर सूरज म्हणतोय पोटनिवडणूक होणार नाही, अगदी बरोबर आहे. तर ही जी एक जागा रिक्त झालेली होती तिथं जो दुसरा एक उमेदवार असेल, जो दुसरा उमेदवार आहे ज्याला 2 नंबरची मतं पडलेली आहेत, 1 नंबरची मतं त्या व्यक्तीला पडलेली होती जो नगरसेवक झाला, परंतु त्यानं काय केलं, एका ठिकाणचा राजीनामा दिला, तर ह्या रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणूक होत नाही, हे लक्षात ठेवा. पोटनिवडणूक होत नाही. तर तिथं जर 2 नंबरची मतं पडलेल्या उमेदवाराला नगरसेवक घोषित केलं जातं, बरोबर आहे ना, कारण की हे 3 दिवसातच कळवायचं आहे. मी आता हे कुणाला लागू आहे बरं, एखाद्या व्यक्तीचं नगरसेवक आहे आणि दुर्दैवानं त्याचा 5-6 महिन्यानं 7 महिन्यानं मृत्यू झाला तर ती जागा रिक्त होते. मग आता त्या रिक्त झालेल्या जागेत पोटनिवडणूक होते का सूरज सांग? एखादा नगरसेवक दुर्दैवानं काय झालं, त्याचा मृत्यू झाला, जागा रिक्त झाली, किंवा त्याला पदावरून 3/6 आत तुम्ही सांगितलं आत्ता त्या पद्धतीनं दूर केलंय, महानगरपालिकेच्या आमसभेत तसा ठराव आला, मग अशा वेळेस पोटनिवडणूक होईल का? जसं आपण म्हणतो ह्या परिस्थितीमध्ये पोटनिवडणूक होत नाही, परंतु मी आत्ता जी परिस्थिती सांगितली त्या परिस्थितीत पोटनिवडणूक होते का सांगा. सूरज बोल. होईल, शाबास, बरोबर आहे, त्या परिस्थितीत मात्र होईल. व्हेरी गुड, शाबास, म्हणजे तो आहे अभ्यास चांगला. चलो पुढं बोला, पुढचा प्रश्न. मित्रांनो, जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्हाला वाटत असेल हे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये परीक्षांसाठी हे महत्त्वाचं आहे तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ठीक, चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न ऑलरेडी येऊन गेलेला आहे. महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे लेखी सूचना देऊन देऊ शकतो? कुणाकडे? मनपा आयुक्त, उपमहापौर, राज्य निवडणूक आयोग की राज्य शासन? सूरज मित्रांनी उत्तर सांगितलेले 1, पूजा मॅडम यांनी उत्तर सांगितले 1, अक्षय सोनवणे यांनी उत्तर सांगितलेलं आहे 1, सुजाता मॅडम यांनी उत्तर सांगितले 1, त्यानंतर अभि यांनी उत्तर सांगितलं 1. द्यावं लागेल, हो बरोबर आहे, लेखी द्यावं लागेल ना, लेखी सूचना द्यावी लागेल. कुणाला द्यावी लागेल? तुमच्या सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे, मनपा आयुक्तांना. बघा, महापौर आपल्या पदाचा राजीनामा देतो आयुक्तांकडे आणि उपमहापौर, काल आपण हा प्रश्न घेतलेला, उपमहापौर देतो आपल्या पदाचा राजीनामा महापौरांकडे, महापौर देतील आयुक्तांकडे, बरोबर आहे ना. आणि आयुक्ताला आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल, अर्थात तो प्रशासकीय अधिकारी असतो, तो राजीनामा देत नाही, त्याची नियुक्ती 3 वर्षासाठी असते. आयुक्ताला पदावरून दूर करता येऊ शकतं, त्या रिलेटेड पण पुढे प्रश्न आहे, तो मी सांगेल. आयुक्ताला राज्य शासन पण दूर करू शकतं, कोणत्या कारणानं तो पुढे प्रश्न दिलेला आहे, आणि महानगरपालिका पण बहुमतानं करू शकते, तो मी नेक्स्ट ह्याला प्रश्न घेईल, बरोबर. आयुक्त कुणाकडे देईल? हो, रोज लेक्चर असतं, 3 वाजता असतं आपलं लेक्चर, लाईव्ह लेक्चर असतं. तर आयुक्त राज्य शासनाकडे देईल. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, मनपाचा विरोधी पक्षनेत्याची निवड कशी केली जाते? आता काल मनपाच्या सभागृह नेत्याबद्दल प्रश्न विचारलेला होता. काल आपण मनपाच्या सभागृह नेता कसा निवडला जातो हे काल आपण प्रश्न विचारलेला होता. आता आपण महानगरपालिकेचा विरोधी पक्षनेता कसा निवडला जातो यावर प्रश्न विचारलेला आहे. अभिनव उत्तर दिले 2. काय उत्तर आहे? मनपामध्ये मोठे संख्याबळ असणारा. बर, चलो पूजा मॅडम यांनी उत्तर दिले 2, सूरजने उत्तर दिले 2.
सुजाता मॅडमने सुद्धा उत्तर दिले 2. शाबास, अगदी बरोबर आहे मित्रांनो. मनपामध्ये मोठे संख्याबळ असलेला विरोधी पक्षाचा पक्षनेता आणि पक्ष हे सभागृह नेता कोण? सत्ताधारी पक्षात म्हणजे ज्या पक्षाकडे सगळ्यात जास्त संख्याबळ आहे, बरोबर. मोठ्या संख्याबळ असलेल्या, आता विरोधी पक्ष 3-4 असतील, त्यामध्ये सगळ्यात जास्त संख्याबळ कुणाकडे आहे त्या पक्षाचा पक्षनेता विरोधी पक्षनेता होईल. उत्तर सगळ्यांनी दिलेलं आहे, ते अगदी बरोबर आहे. शाबास मित्रांनो. चला, जर तुम्हाला आपलं लेक्चर मित्रांनो आवडत असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुढचा प्रश्न, आता हा प्रश्न बघा कुणाला येतोय. मनपा सदस्यांचे मानधन, फी आणि अन्य भत्ते कोण देतं? मानधन आहे, फी आहे आणि अन्य भत्ते कोण देत असतं? राज्य शासनाच्या निधीतून ते दिले जातात, महानगरपालिकेच्या निधीतून दिले जातात, केंद्र सरकारच्या संचित निधीतून दिले जातात की यापैकी नाही? अभिनव उत्तर दिलेलं आहे 2, पूजा मॅडम यांनी उत्तर दिले 2, सुजाता मॅडम यांनी सुद्धा उत्तर काय दिलेलं आहे 2 दिलेलं आहे. आणि मित्रांनो अर्थात तुमचं उत्तर बरोबर आहे, महानगरपालिकेच्या बरोबर आहे 2. कन्फ्यूज असला तरी बरोबर आहे, अक्षय तुझं बरोबर आहे उत्तर. महानगरपालिकेच्या निधीतून दिला जातो, कारण की महानगरपालिकेचे निधी असतात, त्याचे 2 प्रकार आहेत, निधी आणि विशेष निधी. आता हे निधी कसे येतात ते मी माझ्या बॅचमध्ये सांगत असतो. महानगरपालिकेचे निधी कोणकोणते आहेत आणि महानगरपालिकेचा अर्थसंकल्प कसा आहे, विशेष निधी कसा उभा केला जातो, त्याच्यानंतर जी संचित जो बचत असते तिचा वापर कसा केला जाऊ शकतो. अर्थात महानगरपालिकेच्या निधीमधूनच जे नगरसेवक आहेत यांचे वेतन असतील, यांची फीज असतील किंवा वेळोवेळी जे ठरलेले भत्ते असतील ते दिले जातात. त्यामुळे उत्तर हे 2 आहे आणि हे 2 उत्तर मित्रांनो बरोबर आहे. पुढं पहा, जी सगळ्यात महत्त्वाची समिती आहे आणि मी जे नेहमी म्हणतोय तुम्हाला सगळ्यात जास्त प्रश्न जे विचारले जातील ते स्थायी समितीवरच प्रश्न विचारले जातील, ठीक आहे, एवढं लक्षात घ्या, स्थायी समितीवर विचारले जातील. ते विचारतायत की स्थायी समितीची पहिली सभा कोण बोलवतं? 1 राज्य शासन, 2 महापौर, उपमहापौर की मनपा आयुक्त? बोला. सातवा प्रश्न आहे. सूरजने उत्तर सांगितलेलं आहे 4. चलो बोला. पूजा मॅडम यांनी उत्तर सांगितलंय 4. अक्षयने उत्तर सांगितलंय 2 महापौर. बर, चला बोला बोला बोला.
स्थायी समितीची पहिली सभा मित्रांनो मनपाचा आयुक्त बोलवत असतो, हे लक्षात ठेवायचं. मनपा आयुक्त बोलवत असतो. पुढं आता स्थायी समितीमध्ये सदस्य असतात 16, बरोबर, आपण हे ऑलरेडी प्रश्न विचारलेला आहे. आणि स्थायी समितीच्या सभापतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? स्थायी समितीचं कामकाज चालवतो सभापती. जसं लोकसभेचा अध्यक्ष असतो, राज्यसभेचा सभापती असतो, ठीक आहे, तसंच स्थायी समितीचा जो प्रमुख असतो, प्रमुख याला म्हणलं जातं सभापती. आणि याचा कार्यकाळ किती वर्षाचा विचारलेला आहे? 2.5 वर्षाचा, 2 वर्षाचा, 5 वर्षाचा की 1 वर्षाचा? स्थायी समितीच्या सभापतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? अक्षयने उत्तर, पूजा मॅडमने उत्तर दिलेलं आहे 1, 5 वर्ष. अभिनं उत्तर दिलेलं आहे 1, 5 वर्ष. अक्षयने उत्तर 1 दिलेलं आहे. सुजाता मॅडम यांनी उत्तर दिलेलं आहे 2.5 वर्ष. चला बोला, बाकीच्यांनी सुद्धा बोला मित्रांनो, बोला. चुकलं तर उत्तर चुकलं तर चुकू देत, काही हरकत नाही, परंतु उत्तर काय बरोबर आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. राहुल पाटील यांनी उत्तर दिलं 1, 5 वर्ष, अडीच, सॉरी 2.5 वर्ष. ह्या प्रश्नाचं उत्तर टू बी फ्रँक सगळ्यांचं चुकलेलं आहे. स्थायी समितीच्या सभापतीचा कार्यकाळ 1 वर्षाचा असतो, हे लक्षात घ्या. 2.5 वर्ष कार्यकाळ हा महापौराचा असतो, महापौराचा असतो. आणि 5 वर्षाचा कार्यकाळ हा मनपाचा असतो. महानगरपालिका 5 वर्षांनी विसर्जित होत असते. जनरली महापौराचा कार्यकाळ 2.5 वर्ष आणि स्थायी समितीचा जो सभापती आहे त्याचा कार्यकाळ 1 वर्षाचा असतो. चुकू नका, चुकायचं नाही. हा प्रश्न असेच विचारले जाणार आहेत आणि हे प्रश्न चुकू नका, ठीक आहे, हेही लक्षात ठेवा. हा प्रश्न मी ऑलरेडी विचारलेला होता. मनपाबद्दल तर आपण बॅचमध्ये चर्चाच करत असतो, ठीक आहे, समजून घ्या हे व्यवस्थित. आणि हे स्थायी समितीचे सदस्य असतात ते प्रत्येक 1 वर्षाने 50% सदस्य निवृत्त होत असतात. निवृत्त होत असतात म्हणजे त्यांचा स्थायी समितीतला कार्यकाळ संपत असतो, ठीक आहे. पुढं मनपाच्या परिवहन समितीमध्ये किती सदस्य असतात? जसं स्थायी समिती महत्वाची आणि स्थायी समितीमध्ये आपण म्हणलं की किती सदस्य आहेत, 16 सदस्य असतात. तसंच त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे परिवहन समितीमध्ये किती सदस्य असतात, हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. परिवहन समिती, पहिला पर्याय दिलेला आहे 16, दुसरा पर्याय दिलेला आहे 10, तिसरा पर्याय दिलेला आहे 5 आणि चौथा दिलेला आहे 13. सुजाता मॅडम, सूरजने उत्तर दिलं 4, अक्षय सोनवणेने उत्तर दिलेलं आहे 4. अक्षय सोनवणे, गाव कोणतं रे मित्रा तुझं? अक्षय सोनवणे, कुठलं गाव तुझं? बॅचमध्ये खूप छान शिकवता. ओके, तुम्ही बॅच जॉईन केली आहे का? व्हेरी गुड, शाबास. जास्तीत जास्त लोकांना रेकमेंड करा. खूप कमी वेळामध्ये आपण त्यामध्ये. सर मी पुण्याच्या आहे, शेवाळेवाडी, बोपदेव घाट. ओके चला, मी भोरचा आहे. ट्रिनिटी कॉलेजला आहेस काय? बरं बरं बरं, ठीक आहे. मी पण सोनवणे आहे, सागर सोनवणे, म्हणून तुला नाव विचारलं. मी भोरचा आहे, गाववालाच आहेस तू, जवळचाच आहेस. ठीक आहे, चलो. ट्रिनिटी KJ ना, ओके. चला पुढचा. ह्याच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 4. 4 या प्रश्नाचं उत्तर आहे 4. मनपाच्या परिवहन समितीचे सदस्य असतात 13, स्थायी समितीचे सदस्य किती असतात? 16. हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, 10वा प्रश्न पाहू. आता हा तोच प्रश्न, तशाच स्वरूपाचा प्रश्न आहे. परिवहन समितीचा जो सभापती असतो त्याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? आता तेच पर्याय, 2.5 वर्ष, 5 वर्ष, 1 वर्ष की यापैकी नाही. आता चुकू नका, सांगा बरं. अभिनव उत्तर दिलंय 1, बाकीचे बोला, बाकीचे बोला. अगदी उत्तर लॉजिकली तुम्हाला ते देता आलं पाहिजे. 1 वर्ष. स्थायी समितीच्या सभापतीचा कार्यकाळ सुद्धा किती असतो? 1 वर्षाचा. आणि परिवहन समितीच्या सभापतीचा कार्यकाळ सुद्धा किती वर्षाचा असतो? 1 वर्षाचा असतो. चुकायचा नाही. पुढं पहा, आता मी जो मगाशी म्हणलं होतं, आयुक्ताला कोणत्या कारणास्तव राज्य शासन परत बोलवू शकते, म्हणजे महानगरपालिकेच्या सेवेतून परत बोलवू घेऊ शकते आपल्याकडं, कोणत्या कारणास्तव? पहिलं सांगितलंय गैरवर्तन, दुसरं सांगितलेलं आहे कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ, तिसरं सांगितलेलं आहे गैरवर्तन आणि कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ, आणि 4 आहे यापैकी नाही. अभिनव उत्तर दिलेलं आहे 3, सुजाता इंगळे मॅडमने उत्तर दिलेलं आहे 3, पूजा मॅडम यांनी उत्तर दिलंय 3, वर्षा मॅडम यांनी उत्तर दिलंय 3. चला शाबास, बोला बोला.
प्राप्ती मॅडम यांनी उत्तर दिलेलं आहे 3. राहुल पाटील यांनी उत्तर दिले 3. शाबास रे मित्रांनो, चांगला अभ्यास करताय तुम्ही. तुमच्या अभ्यासातून एक कळतंय, उत्तरातून तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही टचमध्ये आहात, नक्की फायदा होईल तुम्हाला. शाबास, व्हेरी गुड. या प्रश्नाचं उत्तर आहे 3. महानगरपालिकेच्या आयुक्ताला राज्य दोन पद्धतीनं हे करता येऊ शकता. राज्य शासन तुला त्याला परत बोलवू शकतं. कोणत्या कारणामुळे जे तुम्ही उत्तर सांगताय ते, गैरवर्तन आणि कर्तव्य पार पाडण्यास जर तो आयुक्त असमर्थ ठरत असेल तर आयुक्त त्याला परत बोलू शकतो. आणि दुसरं, महानगरपालिकेने तसा लेखी ठराव जर संमत केला, आता तो तुम्ही घरी पहा, तो किती बहुमतानं तो असावा लागतो हे तुम्ही घरी पहा. म्हणजे दोन पद्धतीनं त्याला परत, म्हणजे की महानगरपालिकेने तसा ठराव संमत केला की बाबा ह्या आयुक्तावर आमचा विश्वास नाही, अविश्वास आहे आणि हा ठराव आम्ही संमत केला आहे, तर तो ठराव संमत केलेला राज्य शासनाला स्वीकारावा लागतो आणि त्याला परत आपल्या सेवेत बोलून घ्यावं लागतं. असं अनेक ठिकाणी झालेलं आहे. मी नाव घेत नाही, पण सोलापूरचे जे एक आयुक्त होते, फार मोठे अधिकारी होते, त्यांना अशाच पद्धतीनं परत बोलून घेतलेलं होतं. बीडच्या आयुक्तांना सुद्धा अशाच पद्धतीनं परत बोलून घेतलेलं होतं, परत पाठवलं होतं. म्हणजे राज्य सरकारने घेतलं तर परत बोलवलेलं आणि महानगरपालिकेने ठराव पास केला तर तो परत पाठवलेला असतं. समजतंय? समजत असेल तर नक्की लाईक करा. चला पुढचा प्रश्न 12वा. भारतात स्थापन झालेली पहिली नगर परिषद कोणती? भारतात ना, ठीक आहे, ते नाव नका सांगू तुम्ही, ते नाव जे तुम्हाला पण माहिती आहे, ठीक आहे, चालतं. भारतात स्थापन झालेली पहिली नगर परिषद कोणती? कालच आपण प्रश्न घेतला होता हा. सगळ्यांचं उत्तर काय आहे? मद्रास. चला, हे बरोबर आहे. मला वर्ष सांगा बरं, चला आठवतंय का कुणाला वर्ष, कोणत्या वर्षी स्थापन झालेली होती, कोणत्या वर्षी? आणि मी काल फळाव सुद्धा लिहिलेलं होतं ते, बरं ते फळाव लिहिलेलं होतं. बोला, आठवा आता. कोण उत्तर देतोय? सुजाता मॅडमने, शाबास, व्हेरी गुड. 1688, अगदी बरोबर आहे. पुढं शेवटचा प्रश्न आज, महानगरपालिकेचे विसर्जन करण्याचा अधिकार कोणाला आहे? विसर्जन करू शकतं राज्य शासन, मनपा आयुक्त, राज्य निवडणूक आयोग की यापैकी नाही? कोण विसर्जन करू शकतं?
सूरज मित्र, तुझा प्रश्न काय कळला नाही मला, नक्की तुला काय प्रश्न विचारायचा आहे? ठीक आहे. वर्षा पवार यांनी उत्तर सांगितलंय 2 मनपा आयुक्त. सुजाता मॅडमने उत्तर सांगितलं 1, सूरजने उत्तर सांगितलं 1, पूजा चव्हाण मॅडम यांनी उत्तर सांगितलं 1, शिवानी दानुरे मॅडम यांनी उत्तर सांगितलं 1. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. राज्य शासन, महानगरपालिकेचे विसर्जन करण्याचा अधिकार कुणाला आहे? राज्य शासनाला आहे. मित्रांनो, आज आपण 13 प्रश्न पाहिलेले आहेत, जवळपास 25 मिनिटं आपण चर्चा करतोय. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, जर तुम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम शिकायचा असेल तो मी वैयक्तिक शिकवतो. इन्फिनिटी बॅच अकॅडमीमध्ये हा रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला बॅच मिळेल आणि याची फी मगाशी मी जसं सांगितलं केवळ आणि केवळ आणि केवळ 199 रुपये. तुम्हाला याचा नक्की फायदा होईल मित्रांनो. तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता, इन्फिनिटी अकॅडमीवर जाऊन ती परचेस करू शकता किंवा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीवर सुद्धा ते आहे. ठीक आहे, चलो चला काय आजच्या लेक्चरमध्ये आपण हे 13 प्रश्न पाहिले. उद्या तशाच पद्धतीचे लेक्चर आपण पाहू. नक्की भेटूयात, नक्की भेटूयात. चला धन्यवाद. आज उद्यासाठी पुन्हा भेटूयात अनेक प्रश्न घेऊन. थांबूयात आज.